करुणी धरविती धरित खांदी वाहुन लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तो ऐकले ना मारविला.
असो असणार या ठिकाणी भगवान नगर येथे भव्य आणि दिव्य असणारा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आहे आणि असंख्य असणारे वर्ग या ठिकाणी सूचक वाचक आलेले आहेत. आणि यामध्ये आम्हासारख्याला एक बोलणं एक सजीवार नाही पण आणि रामकथा सांगणं एक तुमच्या पुढे एक आमचं हे बरोबर असणारं योग्य दिसत नाही, तरी पण जसं जमेल तसं सांगू. आणि सुषेण त्या वेळेस सांगू लागलेला आहे की बाबा ज्या वेळेस असणारा लक्ष्मणाचं आणि इंद्रजिताचं रणांगण चालू असताना खांद्यावर वाहिलं त्याला आणि आकाश मार्गे असणारा जाऊन नभाच्या आड दडून असणारा तो इंद्रजित बाण मारत असताना लक्ष्मणाला खांद्यावर घेतलं आणि असणारा इंद्रजिताला त्या ठिकाणी मारलं. एवढा पराक्रम मारुती राया तुझा आहे असे त्या ठिकाणी बोलतात.
मणीन धरवती धरिता ती कर्मे केली हनुमंता भक्तोत्तम कपिनाथा श्रीराम सुखार्था बंधू उठवी.
हे असणारा हनुमंता जी कार्य असणार न होणार तो कार्य केलेला आहे. जे कार्य करायचं कोणाच्याच हातून न होणं ते तुझ्या हातून घडलेलं आहे. म्हणून असणार हे कार्य आताच जे आहे का हे एवढं श्रेष्ठ आहे आणि एवढं महत्वाचं आहे, कारण लक्ष्मण रणांगणामध्ये पडलेला आहे. मग दिव्य औषधी आणणं हे आवश्यक आहे. म्हणून तुझ्याशिवाय असणारं दिव्य औषधी आणण्याकरता या ठिकाणी दुसरा वीर नाही असं असणारं हनुमंताला त्या ठिकाणी बोलत आहे.
शीघ्र जाऊनी आपण उदयान येता भास्वान वेगी दिव्य औषधी ती आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
हे हनुमंता, जोपर्यंत असणारा सूर्य उदय होत नाही का तोपर्यंत असणारा जायचं, औषधी आणायचं आणि बंधू लक्ष्मणाला उठवायचं अशी विनंती सुशेन सुषेण राजवैद्य त्या ठिकाणी करतात.
पूर्वी वीरे जांबवंते तुझ लागी सांगितलेले होते त्याची जाऊनी द्रोणाद्री ते दिव्य औषधी ते आणावे.
हे हनुमंता, तुला असणाऱ्या जांबवंताने सांगितलेलं असणारी माहिती आहे आणि तोच द्रोणाचल पर्वत, याच असणाऱ्या पर्वतावरती दिव्य औषधी आहे, जायचं आणि असणारी ती औषधी घेऊन ताबडतोब यायचं, बंधू लक्ष्मणाला उठवायचं म्हणतात.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर एक त्यांच्या नामाची कुसरी सविस्तरी सांगेन.
त्या पर्वताच्या असणाऱ्या दक्षिण दिशेला असणारा शिखर आहे आणि त्या शिखराच्या बाजूला शिखरावरती असणाऱ्या अनेक प्रकारचे दिव्य औषधी आहेत आणि त्या असणाऱ्या दिव्य औषधीची असणारी तुला माहिती सांगतो, नाव सांगतो असं सुषेणराज त्या ठिकाणी बोलतात.
शल्य विशल्य होती पूर्ण विशल्य करणी तिचा विधान अतियुक्तीने आपण वेग शोधून आणावी.
तीन औषधी आहेत, शल्य, विशल्य आणि कर्णिका अशी असणाऱ्या तीन औषधी आहेत आणि असणाऱ्या त्या दिव्य औषधी एवढ्या असणाऱ्या चमत्कारी आहेत, म्हणूनच असणाऱ्या त्या ठिकाणी जायचं, औषधी घेऊन यायचं असं असणारा हनुमंतरायाला सुषेण राजा बोलतात.
स्वयगाय जाती भुजन क्षत गणपती आपण अंगी राहून शके वान सुवर्ण जाण तिस नाव.
अशी औषधी आहे बरं का हनुमंतराया, सुवर्ण नावाची औषधी आहे. जर एखादी जखम झाली असेल तर किती भेगा पडू द्या, जखम होऊ द्या, ती औषधी टाकल्याबरोबर साफ होतात. कसल्याच प्रकारचा वण त्या असणाऱ्या रोग्याच्या अंगावरती राहत नाही. अशी असणारी सुवर्ण नावाची औषधी आहे असं सुषेण राजवैद्य बोलतात.
पाणी शीतळ सुकुमार कुपन शक्ती चंद्रकर फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
तिची अशी असणारी चमत्कारी औषधी आहे, चमचम चमकते आणि चांगल्या प्रकारचे सुशोभित फुल आहे. कसल्याच प्रकारची तिची पानं जी आहेत त्या प्रकारची असणारी कधीच सुकत नाहीत, फुलं सुकत नाहीत, अशी असणारी ती दिव्य औषधी आहे म्हणतात.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमन म्हणून धरिले चरण वेगी प्रयाण करावे.
म्हणून असणाऱ्या लक्ष्मणाला उठवण्याकरता ह्या औषधीची आवश्यकता आहे हनुमंतराया, ताबडतोब जा. एवढंच नव्हे तर सुषेण राज वैद्य ताबडतोब उठलेले आहेत आणि हनुमंतरायाचे चरण धरलं म्हणतात.
तू आमचा जीवदाता तू वाचकविली भुव्य गाथा बहुगुणान घडे सर्वर्थ सद्गुरु तत्वता तू आम्हा.
हे हनुमंतराया, तू आमचा जीवदाता आहेस, आमचा असणारा रक्षण करणार तू आहेस आणि तू आमचा गुरु आहेस. तोच असणारा आम्हाला ह्या रामभक्तीमध्ये लावलेला आहेस. म्हणूनच काय कर हनुमंतराया, मी तुझे चरण धरतो, ताबडतोब जा आणि दिव्य औषधी आणा.
तुझे चुकलो भव ब्रह्मा तुझे आम्हा श्रीरामी प्रेमा प्रिय प्रिय होया वन रामा प्लवंगमा उठवेगी.
हे हनुमंतराया, असणारा मी आम्ही जे असणाऱ्या भवसागरामध्ये असणार बुडलेलो होतो, भूभ्रमामध्ये असणारे त्या ठिकाणी असणारे बुडलेलो होतो, त्यामधून बाहेर काढणारा तूच आहेस. आणि रामभक्तीमध्ये असणारा तल्लीन करण्याकरता, रामभक्तीमध्ये असणारा मग्न करण्याकरता तुझंच असणारा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, असं असणारा मारुतीरायाची त्या ठिकाणी विनंती करतात.
चित्ती धरुणी रघुनंदन करावे सवेग प्रयाण, तेने सकळ अर्थ संपादून विजय होऊन येशील.
जरी हनुमंतराय अंगामध्ये पराक्रम असेल, चातुर जरी असेल, तरी रामनाम स्मरण त्या ठिकाणी असणारा, मनामध्ये असणारा, हृदयामध्ये त्याचं स्मरण करायचं आणि ताबडतोब जायचं. राम असणारा रामनाम स्मरण जर धारण केलं तर कार्य सिद्धीला जाईल म्हणतात.
माझे स्वामी श्रीरामयासी, माझे भक्ती सुख वानरांसी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
हे हनुमंता, असणारा कसल्याच प्रकारचा असणारा मनामध्ये अहंकार नाही झाला पाहिजे. माझ्याने असणार हे वानर माझ्या योगानेच रामाच्या सेवेला लागलेले आहे, माझ्या योगानेच असणारे हे रामभक्ती करत आहे आणि हे श्रेष्ठ झालेले आहे आणि सर्वांचा मीच असणारा मुख्य आहे, मीच गुरु आहे, असं मनामध्ये अहंकार नाही झाला पाहिजे. तरच असणारं आपलं जे कार्य आहे का ते असणारं शेवटाला जाईल, अशी असणारी विनंती त्या ठिकाणी करतात.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे ना पाहे, ऐसे कोणी नाही एक स्थिती आहे, जाणता होय तो एक.
जर असणारा अहंकार झाला तर माणूस त्या अहंकारामध्ये मग्न होतो आणि त्याला कसल्याच प्रकारचे त्या ठिकाणी भान राहत नाही, गुंतून जातो, माया पडते, मायाचं आवरण त्याच्यावरती पडतं, काही बोलून जातो, काही बोलतो, असणारा त्याला भ्रमिष्ट होतो आणि असणारा स्वतःचा पराक्रम, स्वतःचा असणारा स्वाभिमानच त्या ठिकाणी सांगणार. अभिमान झाल्याच्या नंतर काही बोलतो, तसं असणारा त्या ठिकाणी होऊ देऊ नका हनुमंतराया. आणि असणारा अभिमान रहित होऊन आपलं रामकार्य जे आहे का ते साधा अशी विनंती करतात.
स्मरणे नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नासे सकळ पदा, छेदुनिया द्वंद्वाची अखंड परमानंदा पाहिजे.
जर रामनाम स्मरण त्या ठिकाणी हृदयामध्ये धरलं, रामनाम स्मरणाचं जर त्या ठिकाणी आठवण जर ठेवले तर त्या रामनाम स्मरणानं अहंकार राहत नाही. द्वैत बाधा जी आहे, मितूपणा जी आहे तो असणारा नाहीसा होतो आणि असणारं त्या ठिकाणी आपलं जे सत्कार्य आहे ते असणारं कार्य शेवटाला जातं. कारण कशानं जातं? अहंकार रहित जर असणारा परमार्थ जर केला तर आपलं ते असणाऱ्या ठिकाणी चांगलं कार्य होतं म्हणतात.
ते करुणी रामस्मरण वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणोनी.
ते रामनामस्मरण असणार हृदयामध्ये असणार धरायचं आणि सावध रीतीनं जायचं, सावधपणे कार्य करायचं. आणि सावधपणानं कार्य जर केलं, घाळपणानं जर त्या ठिकाणी केलं आणि असणारं सावधपणानं जर केलं तर त्या ठिकाणी कार्य साधतं. असं म्हणून त्या ठिकाणी असणारं सुषेण वैद्यराज विनंती करू लागलेले आहे.
लवणादी सकळ समुद्र सांडून कुशद्वीप सुंदर ओलांडून क्षीरसागर पर्वतेंद्र नावा.
अनेक प्रकारची असणारे मार्गाचे असणारे त्या ठिकाणी तुला माहिती सांगतो. सात समुद्र आहेत, मिठाचा समुद्र आहे, दह्याचा सागर आहे, अनेक प्रकारचे असे असणारे जे समुद्र आहेत, सरोवर आहेत, अनेक प्रकारचे मोठमोठे अलंकार असणारे.
पुढील वाचक सुजाता वसंत चौरे, सूचक श्री किसन महाराज अब्दल फुलवडी.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी सर्वतम लक्षिती जागी त्याही वेगी परिक्षेपा.
त्या पर्वताच्या असणाऱ्या दक्षिण भागेला असणाऱ्या दिव्य औषधी आहेत आणि ती औषधी सहजासहज दिसत नाही, म्हणून त्या ठिकाणी जा आणि दिव्य औषधी घेऊन या अशी विनंती करू लागलेली आहे.